आपण पाहतात Muktidata News channel. Parbhani ते नागपूर दीक्षाभूमीवर नतमस्तक होण्यासाठी परभणीच्या या तरुण भीम अनुयायांचा प्रवास जवळपास चारशे किलोमीटरचा आहे आणि वापस देखील चारशे किलोमीटरचा प्रवास, म्हणजे एकूण आठशे किलोमीटरचा हा प्रवास ते मोटरसायकलनं गेल्या दहा वर्षापासून सातत्याने पूर्ण करतात. मधात फक्त दोन मुक्काम घेऊन ते नागपूरच्या दीक्षाभूमीवर नतमस्तक होण्यासाठी येतात. त्यांची काल दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिंगत येथे भेट झाली असता त्यांनी दिलेली ही मुलाखत. बोला जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. काय नाव तुमचं सांगा अध्यक्ष,
संतोष सावंत.
जोरात सांगा.
संतोष सावंत.
कुठं राहता?
परभणी.
किती वर्षापासून जाता?
दहा वर्ष झाले.
दहा. किती दिवसात अ, जाता नागपूरला?
नागपूरला तीन दिवसात.
आणि येत- येताना तीन?
एक आणि एक दिवस.
एका दिवसात तीन दिवस काऊन लागते जाताना?
आम्ही जरा संध्याकाळी जरा उशीर निघतो, आठ नऊ वाजता.
बाकी सगळ्यांचे नावं सांगा.
हे सुरेश शेळके.
हा.
सुरज शेळके.
बापूराव
बापूराव धुळकुंडे.
हा.
आदित्य हनवते. दिनेश वाघमारे. राहुल कोवळे.
नाव? सावंत.
नितीन डबडे.
वनराज हनवते.
क्या बात, क्या बात.
हर्षदीप सावंत.
हर्षद. हा.
विकास वाळवंटे. कुणाल कुके.
ठीक आहे.
यावर्षी पाऊस पडला होता म्हणून आम्ही लेट निघलो.
हो का?
दरवर्षी तर यावर्षी पाऊस पडला.
हो, पाणी घेण्याचं जरा असं
यावर्षी थोडा पाऊस जास्त पडल्यामुळे आम्हाला उशीर झाला.
आणि लोकही कमी होते यावेळेस.
हा, यावर्षी लोक पण कमी होते, त्या पावसामुळे कमी होते.
हम्म, हम्म.
हा.
जय चला.
करायचा. बोलो रे बोलो, जोरशी बोलो, ताकद बोलो.
धन्यवाद. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.